मी सुनील शिवाजीराव पाटोळे, राहणार निरा. सध्या सोमेश्वर शिक्षण स संस्था सोमेश्वर नगर, सोमेश्वर विद्यालयात टेक्निकल या विभागात शिपाई पदावर आता कार्यरत आहे. अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानची स्थापना दोन हजार बारामध्ये आम्ही दादा गायकवाड, आम्ही दत्ताआबा, अनिल चव्हाण, संजय सपकाळ, कांताभाऊ रागपसरे हे पाच सहा जणांनी मिळून आम्ही विचार केला की सर्व महापुरुषांच्या जयंत्या होत्यात, अण्णाभाऊंची काही इथं होत नाही. मग आम्ही दादांनी आम्ही विचार केला आणि वार्ड नंबर तीनमध्ये आम्ही छोटासा मंडप टाकला आणि पिंपरे गावाजवळ मुलं थांबवून तिथून आम्ही ज्योत निरेपर्यंत पहिली वेळ आणली. म्हणजे आमची सुरुवात तिथून झाली. अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं योगदान दिलं महात्मा गांधी विद्यालय शाळेत जाऊन. परत करोनाच्या काळात प्रतिष्ठानच्या वतीने किराणा किट्स आम्ही चे वाटप कराय करायचो. असे विविध कार्य आम्ही केले. मला दोन हजार वीसमध्ये बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार दिल्लीमध्ये मिळाला. हेच काम बघून स समाजाचं जे आपण काय देणं लागतो आहे ते माझ्या कामातून आपण दाखवायचं, बोलून दाखवायचं नाही. आणि सोमेश्वर शिक्षण संस्थेने मला का नोकरी बघून मोकळा वेळ जिथं मला मिळेल तिथं मी समाजाचं काम जेवढं मला करता येईल माझ्या ताकदीप्रमाणे तेवढं मी करत राहीन इथून पुढं. काल माझा चोपन्नावा वाढदिवस मोठ्या थाटात सोमेश्वर विद्यालय सोमेश्वरमध्ये आणि निरा गावात, निमा निरा परिसरात मोठ्या प्रमाणात सर्व लोकांनी एकत्र येऊन माझा वाढदिवस साजरा केला. माझ्या कुटुंबांनी साजरा केला, माझ्या मित्रपरिवारांनी साजरा केला आणि ग्रामपंचायतचे सरपंच, भारतीय बौद्ध महासभेचे दादासाहेब गायकवाड, माझे परममित्र कांताभाऊ रागपसरे भिवाजी वळकुंदे, अनिल चव्हाण ग्रामपंचायत सदस्य, आप्पा चव्हाण आणि माझा स सर्व उरल्या सुरलेला मित्रपरिवार यांनी मला जे मन भरून माझं कौतुक केलं त्याला मी कायमस्वरूपी ऋणी राहील. जी समाज उपयोगी कामं कुठली असतील मग आमच्या ताकदीप्रमाणे तेवढं आम्ही काम निश्चितपणे करू, मित्रपरिवार घेऊन करू. कुठलंही काम एकट्याच्या हाताने होत नाही. ज्यावेळेस दहाच एकत्र उभे राहतात तेव्हा दो डोंगर बी आपल्याला उचलता येतो, एवढ्या एवढी मी खात्री देतो. आणि जय लहूजी, जय बाबासाहेब, जय अण्णाभाऊ.
भाऊ रागपसरे, पिंपरी खुर्द, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आमचे मित्र अण्णा, आम्ही बऱ्याच दिवसापासून सोबत एकत्र काम करतो. अण्णाच्या वाढदिवसानिमित्त अण्णांना हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. भारतीय बौद्ध महासभा पुरंदर तालुका सरचिटणीस दादा गायकवाड. आमचे परममित्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुनिल आण्णा पाटोळे यांचा चोपन्नवा दा वाढदिवस काल संपन्न झाला. तो वाढदिवस संपन्न करीत असताना खरं तर आमच्या पूर्णपणे सहकाऱ्यांचे वाढदिवस संपन्न करीत असताना अण्णांचा हा वाढदिवस अगदी वेगळ्या भूमिकेतून, वेगळ्या समाजहिताच्या भूमिकेतून आम्ही संपन्न करीत आहोत. त्याचं कारण असं आहे की अण्णा एका शाळेमध्ये या ठिकाणी कर्मचारी वर्गात असताना त्यांना समाजाच्या व्यथा आणि समाजाच्या ज्या काही आर्थिक राजकारणातल्या, त्यानंतर समाजाच्या व्यवस्थापनाबाबत पूर्णपणे अभ्यास आहे आणि त्या अभ्यासाअंतर्गत अण्णा आपली नोकरी करून कामाचा एवढा मोठा व्याप सांभाळून आपलं समाजकार्य या वेळेत ते करतात. त्याच्यामध्ये अण्णाभाऊ विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व महापुरुषांची जयंती असेल, त्याच्यानंतर व्यसनमुक्तीतला समाज कसा घडवता येईल, तरुण मुलांना रोजगार निर्मिती कशी करता येईल, अशा अनेक भूमिकेतून अण्णा आपली नोकरी सांभाळ करून काम करत असत. काल हा वाढदिवस संपन्न करीत असताना वीर ह्या ठिकाणी असणाऱ्या लिफ्री सेंटरला अण्णांनी सकाळी सकाळी भेट देऊन त्या ठिकाणी असणाऱ्या त्या सर्व पेशंटला फलाहार व त्या ठिकाणी त्यांना धान्याचं वाटप करून अण्णांनी आपल्या दिवसाला सुरुवात केली. म्हणजे समाज हिताचं काम हे अण्णा या ठिकाणी करत असताना खरोखर ह्यांचा वाढदिवस संपन्न करीत असताना आम्हाला खूप आनंद होतो. या सर्व वाढदिवस आम्ही संपन्न करत असताना अण्णांच्या कार्यास अधिक ऊर्जा मिळो आणि अधिक अधिक वाढदिवस संपन्न करण्यासाठी या सर्व समाजाला त्यांच्या हातून लाभ मिळो. त्यांच्या वाढदिवसाला समस्त पुरंदर तालुका भारतीय बौद्ध महासभा फुले शाहू आंबेडकर विचाराच्या चळवळीच्या सर्व कार्यकारिणीच्या वतीने मनपूर्वक मंगलमय हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.